नव्यानं पक्षात आलेल्यांना संधी देण्यासाठी भाजपनं नवा पॅटर्न आणलेला आहे. भाजपमध्ये लवकरच काही संघटनात्मक बदल होणार आहेत. बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख पातळीवर लवकरच खांदेपालट केला जाणार आहे. विभागीय मंडळ प्रमुखांची संख्या वाढवली जाणार आहे. एका विधानसभेत एकाऐवजी आता तीन मंडळ प्रमुख नेमले जाणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकांसाठी भाजपकडून पदांमध्ये वाढ करण्यात येते. जुन्या पदाधिकाऱ्यांसोबतच आयारामांनाही महत्त्वाची पदं दिली जाणार आहेत. तर भाजपचा हा नवा पॅटर्न येणार आहे. नव्यानं पक्षामध्ये आलेल्यांना संधी दिली जाणार आहे. त्यामुळे भाजप आगामी निवडणुकांसाठी नवा पॅटर्न आखताना दिसतंय. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता भाजपनं नवा पॅटर्न आणण्याचं ठरवलेलं आहे. जे नव्यानं पक्षामध्ये आलेले आहेत त्यांना संधी देण्यासाठी हा पॅटर्न आणला गेला आहे.
अगदी बरोबर आहे. आयारामांना सामावून घेण्यासाठी भाजपकडनं आता संघटनात्मक बदल केले जाणार आहेत. विभागीय मंडळांची जी संख्या आहे ती वाढवली जाईल. त्यासोबतच विधानसभेमध्ये सुद्धा आता एकाऐवजी तीन मंडळांचे प्रमुख नेमले जातील आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जी संघटनात्मक फेरबदल आहेत, बूथ प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील किंवा जिल्हा प्रमुख असतील, यामध्ये आता मोठ्या प्रमाणात बदल होतील. भविष्यकाळामध्ये हे बदल पाहायला मिळतील. खरं तर राज्य कार्यकारिणी आणि प्रदेश कार्यकारिणी सोबत मुंबईची कार्यकारिणी सुद्धा या निमित्तानं बदलली जाऊ शकते अशी देखील माहिती आहे. प्रदेशाध्यक्ष, मुंबई अध्यक्षांच्या नेमणुकीनंतर हे बदल केले जातील आणि त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या सगळ्या संघटनात्मक फेरबदलांच्या स्वरूपातून पक्षामध्ये मोठा बदल करण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या संदर्भात कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळेल, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नवे चेहरे पक्षाला दिले जातील आणि नव्या दमानं या निवडणुकीला सामोरं गेलं जाईल आणि ज्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीत विजय मिळाला.
नक्कीच ओम, तर आता या पॅटर्न मार्फत कुणाला नेमकी कोणती संधी दिली जाते याकडे लक्ष लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.